भारताची पृथ्वीची प्रदक्षिणा एकदा काय झालं पहिल्याच पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती बसले होते आजूबाजूलाच कार्तिक स्वामी आणि आपले गणपती बाप्पा ते दोघं भाऊ भाऊ हो नाही तर ते दोघं खेळत होते खेळता खेळता त्यांच्याच भांडण सुरू झालं काहीतरी छोट्या गेल्या ते, ते भांडण घेऊन भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्याकडे कार्तिक स्वामी म्हणाले आई हा बघ ना ग हा बघ ना मला अजिबात खेळू देत नाहीये किती खोड्या काढतो माझ्या त्याच्यावर गणपती बाप्पा म्हणाले अग नाही ग आई हा दादाच माझ्यावर कुरघोडी करतो सारखं मला हे कर ते कर हे कर सांतो। माला नी देते असा सा सा ते कर असं सारखं सांगतो मला ऐकून भगवान शंकर आणि माता पार्वती आणि त्यांनी लहान मुलांची समजूत काढावी या दृष्टीने एक गंमत केला त्यांनी दोघांना सांगितलं हे बघा आता तुमच्या दोघांपैकी कोणीही खोडी काढली आणि कोणी नाही हे आपण ठरवू शकत नाही पण आम्ही तुम्हाला एक दुसरा खेळ देतो बघूया कोणाला जमतोय ते दोगा ही। आई बाबांचा नवीन खेळ ऐकण्यासाठी भगवान शंकर म्हणाले हे बघा मुला पृथ्वी प्रदक्षिणा करायला खूप वेळ लागतो हा तुमच्यापैकी जो पहिला पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल तो खरा काय कयाली आहे तुमची दोघे लहान मुलांना मजा वाटली देवांचीच बोलती पृथ्वी प्रदक्षिणा करायला दोघेही तयार झाले आणि कार्तिक स्वामी त्यांच्या वाहनावर म्हणजे मोरावर स्वार देखील झाले आई बाबा मी या गणपतीला हरवून लगेच येतो बघा पृथ्वी प्रदक्षिणा करून असं म्हणून कार्तिक स्वामी निघाले सुद्धा आपले गणपती बाप्पा मात्र इकडे तिकडे बघत नाही त्यांचं वाहन कुठलं तर छोटूसा इटुकला आपला उंदीर मामा गणपती बाप्पांनी त्या उंदीर मामाकडे बघितलं आणि त्यांना म्हटलं आता ह्या उंदरावर बसून कशी काय बाबा प्रदक्षिणा करणार आपण म्हणून त्यांनी युक्ती शोधायला सुरुवात केली आणि त्यांना एकदम नावी युक्ती सापडली त्यांनी काय केलं तर भगवान शंकर आणि माता पार्वती जिकडे बसले होते ना तिथे त्यांच्या समोर आले आणि त्यांना अगदी वाकून मनोभावे नमस्कार केला आणि मग डाव्या हाताने सुरुवात करून त्यांच्या भोवती एक पूर्ण धाती। का थी पूर्ण प्रदक्षिणा प्रदक्षिणा घातली जोडून पुन्हा एकदा त्यांना साष्टांग नमस्कार घातला तुम्हाला माहितीये का साष्टांग नमस्कार म्हणजे काय म्हणजे कपाळ का नाक छाती हात पाय गुढे असे आठ अंग जे आहेत ती जेव्हा जमिनीला टेकतात आणि नमस्कार केला जातो तेव्हा त्याला म्हणतात साष्टांग नमस्कार तर असा साष्टांग नमस्कार आपल्या गणपती बाप्पांनी भगवान शंकर आणि माता पार्वतींना घातला आणि ते तिथेच उभे राहिले माता पार्वती आणि पिता शंकर महादेव आश्चर्याने त्यांच्याकडे बघाल लागले की हा पृथ्वी प्रदक्षिणाला का जात नाही पण गणपती बाप्पा मात्र आपल्या त्या इटुकल्या उंडाशी खेळत तिथेच उभे राहिले थोड्या वेळाने कार्तिक स्वामी त्यांच्या मोराच्या वाहनावरून संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणा करून परत आले सुद्धा आणि येतात आणि पाहतात तो काय गणपती बाप्पा तिथेच होते त्यांना वाटलं वाह आज आपण जिंकलो असं म्हणून ते भगवान शंकर आणि माता पार्वती यांच्या समोर येऊन उभे राहिले आणि म्हणाले आई बाबा बघा बघा मी जिंकलो की नाही खरे की नाही मी जिंकलो आहे यावर माता पार्वती आणि भगवान शंकर कार्तिक स्वामींना जिंकला असं सांगणार इतक्यात आपले गणपती बाप्पा पुढे आहे आणि म्हणाले थांबा थांबा सगळेजण त्यांच्याकडे बघायलाच लागले तर त्याच्यावर म्हणाले देकलो मीच आहे दादा जिंकलाच नाही सगळ्यांना आश्चर्य वाटलं ते त्या गणपती बाप्पाकडे बघायला गणपती बाप्पा म्हणाले हे बघ दादा असं म्हटलं जात की नाही की आई वडिलांच्या चरणाशी संपूर्ण विश्व असत म्हणजे मी जर आई बाबांना प्रदक्षिणा घातली तर पृथ्वीलाच काय मी पूर्ण विश्वाला प्रदक्षिणा घातल्यासारखी होईल होईल की नाही कार्तिक स्वामी याच्यावर निरुत्तर झाले आणि ते आपल्या आई बाबांकडे बघायला लागले शंकर भगवान आणि पार्वती माता यांनी समाधानाने बघितलं मान्य केलं हो गणपती बाप्पाची जी युक्ती आहे ती बरोबर आहे आई वडिलांच्या चरणापाशी संपूर्ण विश्व असत आणि म्हणून आई वडिलांचा आदर करायचा असतो आणि खरच आहे ते आई वडिलांच्या बायापाशी संपूर्ण विश्व तेव्हा आपल्याला दोन गोष्टी लक्षात येतात बर का एक म्हणजे कुठल्याही प्रसंगामध्ये आपली बुद्धी आणि आपली युक्ती नेहमी तयार पाहिजे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या आई वडिलांना पूर्ण मान दिला पाहिजे कारण आई वडिलांच्या पायापाशी पूर्ण विश्व सामावलेलं असत म्हणजेच आपले आई वडील हे आपल्यासाठी नेहमी आदरणीय असतात ने तेव्हा आई वडिलांच ऐकणं त्यांनी सांगितलेल्या चांगल्या गोष्टी पाळणं हे प्रत्येक मुलाचं काम असत आहे की नाही गंमत गणपती बाप्पांनी दिली की नाही शिकवण आपल्याला गणपती बाप्पा جنرال <laughs> ماټا